चला बघा हो, सर्वांचं नवोदय गुरु ॲपवर तसेच प्ले स्टोअरवरील, सॉरी, नवोदय गुरु ॲपवर हार्दिक स्वागत, तसेच नवोदय गुरु यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत. भाऊ, आपल्याला बघायचे अवयव म्हणजे काय. अवयवाला विभाजक म्हणतात. सगळेजण तयारी करत आहेत पाचवी नवोदय 2026 साठी, पाचवी नवोदय स्कॉलरशिप. ठीक आहे. आणि नुकताच निकाल आपला लागलेला आहे, है ना. 17 विद्यार्थी नवोदय पात्र झालेले आहेत आपले आणि यावर्षी अजून जास्त पात्र झाले पाहिजेत. यावर्षी त्याच्यापेक्षा हुशार विद्यार्थी आहेत आणि नक्कीच सुपर 30, 30 विद्यार्थी किंवा 30 पेक्षा जास्त. ठीक आहे भाऊ, त्याच्यासाठी माझ्यासोबत दररोज कनेक्ट राहा, दररोज जोडलेले राहा. ठीक आहे, दररोज आपली लाईव्ह ऑनलाईन बॅच आहे दररोज. चला, विभाजक. विभाजक म्हणजे काय? अवयव व गुणक आणि त्यांचे गुणधर्म हा आपला तिसरा टॉपिक आहे. त्याच्यात विभाजक, विभाजकांना अवयव असं म्हणतात, है ना. विभाजकांना अवयव म्हणतात, इंग्लिशमध्ये फॅक्टर्स असं म्हणतात. इंग्लिशमध्ये काय म्हणतात? ट्रॅक्टर नाही रे, फॅक्टर्स असं म्हणतात. बरं, तुम्हाला कोणी विचारलं पहिला प्रश्न, चारचे अवयव कोणते? सांगा बरं मग, चारचे अवयव कोणते? मग चार या संख्येचे अवयव कोणते किंवा किती? चारचे अवयव किती? चार या संख्येचे अवयव किती? दाद्या, मग उत्तराचं चिन्ह द्यायचं, चार लिहायचं समोर. चारचा सगळ्यात लहान अवयव कोणता? चार सगळ्यात लहान एकच्या पाड्यात येतात, दोनच्या पाड्यात येतात चार अवयव. जसे की झाडाचे अवयव असतात, मूळ, खोड, फांदी, फूल, फळ. शरीराचे अवयव नाक, डोळे, कान, जीभ, त्वचा, हात, पाय, हे ना, पाठ, पोट, हे ना, ज्या माणसा शरीराचे अवयव. तसेच चार या संख्येचे अवयव म्हणजे चार ही संख्या कोण्या कोण्या टेबलमध्ये येते, चारला कशा कशानं भाग जाते, चार संख्येला कोण्या कोण्या संख्येनं भाग जाते, चार ही संख्या कोण्या कोण्या पाड्यात येते? एकच्या पाड्यात येते, दोनच्या पाड्यात येते, तीनच्या नाही, आणि चारच्या पाड्यात येते. बे दोन्ही चार, दोनदा घ्यायचे नाही, एकदाच घ्यायचं बस. म्हणजे एकूण अवयव किती सांगा बरं रे? एकूण अवयव, अवयव म्हणजे विभाजक, इंग्लिशमध्ये फॅक्टर्स. एकूण अवयव, अवयव म्हणजेच विभाजक किती सांगा बरं? 1, 2, 3. एकूण अवयव किती? 3. सोपं आहे का अवघड आहे? इझी आहे भाई, इझी इझी आहे. ठीक आहे, अवघड काय याच्यात? बरं, तुम्ही म्हणले सर प्रश्न दुसरा काय द्या एखादा. आठचे अवयव सांगा. आठचे अवयव, अवयवाला दुसरं म्हणतात नाव विभाजक, म्हणजे भाग जाणारा. 8 ला कोण्या कोण्या संख्येनं भाग जाते, है ना. 8ला भाग जाणाऱ्या संख्या, 8ला भाग जाणाऱ्या संख्या.
आठला कशा कशानं भाग जाते, है ना? आठला कशा कशानं भाग जाते? मग आठ लिहायचे. आठला सगळ्यात लहान एक न भाग जाते. आठला सगळ्यात लहान एक न भाग जाते. बेच्या पाड्यात आठ येतात का नाही? हो, येतात. बेच्या पाड्यात आठ येतात. तीनच्या पाड्यात आठ येतात का नाही? नाही येत. चारच्या पाड्यात येतात. चार दोन्ही आठ. चारच्या पाड्यात येतात. पाचच्या नाही येत. सहाच्या नाही येत. सातच्या, आठच्या येतात. आठ एक आठ. स्टॉप. एकूण विभाजक, एकूण किती, टोटल किती आले? Total factors 1, 2, 3, 4. एकूण विभाजक, विभाजकालाच अवयव सुद्धा म्हणा. आमची दिदी रडायला लागली. म्हणलं काय झालं? नाही सर, तुम्ही इथे विभाजक लिहिलं का अवयव, आम्हाला काही कळलं नाही. म्हणलं ते काही लिहे भाऊ, विभाजकालाच अवयव म्हणतात, अवयवालाच विभाजक म्हणतात, है ना? एकूण विभाजक किती? बघा, एक, दोन, तीन, चार. एकूण विभाजक किती? चार. तुम्ही म्हणजे अवघड द्या, अवघड. मी म्हणलं बरं अवघड घ्या बरं. कोण करतंय? स्टॉप करा व्हिडिओ आणि बघा बरं, 15चे अवयव किती? व्हिडिओ स्टॉप करा आणि बघा बरं किती येतात तर सांगा. म्हणजे 15 या संख्येचे अवयव. उत्तराचं चिन्ह द्यायचं. वागव दिनांक टाकण्याची सवय लावा, वार टाकण्याची सवय लावा. कधी पण तुम्ही शाळेत गेलात, क्लासमध्ये गेलात, है ना? 15, 15 या संख्येचा सगळ्यात लहान अवयव एक. टू के टेबल में 15 आते का? दोनच्या पाड्यात 15 येतात का? बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच 10, बे सक 12, बे सत 14, बे आठ 16 नाही. तीनच्या पाड्यात येतात. तीन एक तीन, तीन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाचशे 15. चारच्या पाड्यात चार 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 आठ त्रिक 12, चार चौक 16 नाही येत. पाचच्या पाड्यात येतात. पाच त्रिक 15 येतात ना रे पाचच्या पाड्यात? पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15. सहाच्या पाड्यात नाही, सात नाही, डायरेक्ट आता 15. बघा ना तुम्ही, एकूण अवयव कितने बाबा? एकूण अवयव, अवयव म्हणजेच विभाजक लिहा किंवा अवयव लिहा. टोटल फॅक्टर्स किती यायले तर एक, दोन, तीन, चार. वगाच्या एवढे चाले. तुम्ही म्हणले सर थोडस अवघड द्या आता, चार चारच आले. म्हणलं ठीक आहे, प्रश्न चौथा घ्या. सगळ्यांचा आला असेल हे, है ना? 24 घ्या. अब क्या होगा तेरा कालू? 24चे अवयव कोण सांगते? 24चे अवयव, 24चे अवयव किती बरं येताल का? 24चे अवयव, 24चे अवयव किती येताल बरं?
मग काय करायचं दादा? व्हिडिओ स्टॉप करा, 24 लिहा आणि मग सांगा, नंतर व्हिडिओ बघा. एकच्या पाड्यात कोणती बी संख्या, कोणत्या पण संख्येचा सगळ्यात लहान विभाजक म्हणजे अवयव एक. कोणती पण संख्या, कोणती पण नैसर्गिक संख्या एकच्या पाड्यात येणार. नैसर्गिक संख्या 1 पासून सुरू होतात. दीदी, भाऊ, नैसर्गिक संख्या 1 पासून सुरू होतात. कोणती पण नैसर्गिक संख्या एकच्या पाड्यात येईल. ठीक आहे. मग एकच्या पाड्यात सगळ्यात लहान 24चा सगळ्यात लहान अवयव एक, 200चा सगळ्यात लहान अवयव एक, सगळ्यात मोठा 200, 24चा सगळ्यात लहान अवयव एक, सगळ्यात मोठा 24, 50चा सगळ्यात लहान अवयव एक, सगळ्यात मोठा 50. एकच्या पाड्यात येतात ते 24. 24 इथं कडीला चार आहे, दोनची कसोटी, दोनच्या पण पाड्यात येतात 24. बघा ना तुम्ही, बेन 10 20, 20 आणि 2 22, 22 आणि 2 24. एकक स्थानी बेच्या पाड्यातला अंक असला, एकक स्थान कळते ना रे हे? बेच्या पाड्यात चार येतात म्हणजे बेच्या पाड्यात चार येतात म्हणजे दोनच्या पाड्यात सुद्धा 24 येतात. अरे, दोनची कसोटी काय सांगती? ही संख्या दोनच्या पाड्यात येते का नाही कसं कळणार? कडीला सहा आहेत, सहा आहेत म्हणजे बेच्या पाड्यात येते. तीनच्या पाड्यात 24 येतात, तीन एक तीन, किंवा तीनची कसोटी सर्व अंकांची बेरीज करा. दोन आणि चार सहा, दोन आणि चार सहा, दोन आणि चारची बेरीज किती? सहा. सहा तीनच्या पाड्यात येते किंवा तीन आठ 24, तीनच्या पाड्यात 24 येतात ना. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक 12, तीन पाची 15, तीन सक 18, तीन सात 21, तीन आठ 24, है ना? तीनच्या पाड्यात येतात. चारच्या पाड्यात येतात का नाही 24 चारच्या पाड्यात? हो, चार सक 24 येतात. पाचच्या पाड्यात नाही, सहाच्या पाड्यात येतात, सहा चौक 24. दोन आणि तीनची कसोटी असली तर सहाची असणार म्हणजे असणार. इकडं दोन आणि तीन असले की सहा असणार. बेत्रिक सहा, बेत्रिक सहा. सातच्या नाही, आठच्या येणार, आठ त्रिक 24. 10, नऊ नाही, 10 नाही, 11 नाही, 12 दोन्ही 24, 12 दोन्ही 24. आणि लास्टला 13 नाही, 13 दोन्ही 26, 14 नाही, डायरेक्ट 24 एक 24. बस गड्या, किती यायले तर एकूण विभाजक किती यायलेत बघा. मोजा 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 मोजा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ, बस आठ यायले तर. किती यायले तर? आठ. तुम्ही लय म्हणू लागले सर, ते लयच कमी कमी चार आणि पाच येऊ लागले. म्हणलं आता आले का नाही आठ बरं, है ना? तुम्ही म्हणले सर लास्ट पाचवा प्रश्न द्या. मी म्हणलं घ्या बरं पाचवा प्रश्न.
है ना? प्रश्न कितवा? पाचवा. व्हिडिओ स्टॉप करून करजा. 30चे अवयव म्हणजे 30चे विभाजक. व्हिडिओ स्टॉप करा आणि करा बरं किती येतात. आता नंतर बघा व्हिडिओ. 30चे सोप्याकडून अवघडाकडं बघूयात. 30चे अवयव, मग 30 लिहायचं बघा दीदी, 30 लिहायचे. 30चा सगळ्यात लहान अवयव 1. 30चा सगळ्यात लहान अवयव किती? 1. कडीला 0 आहे तर कडीला जर 0 असलं एकक स्थान, याला एकक म्हणतात, त्याला दशक म्हणतात, एकक दशक. इथं 0 असला, बेच्या पाड्यातला अंक असला, बे पंच 10, बेच्या पाड्यात येते 0, बे एक बे बे 4, बे त्रिक 6, बे चौक 8, बे पंच 10 म्हणजे 0. समजा इथं दोनच्या पाड्यात सुद्धा येतात. ही संख्या बेच्या पाड्यात येते का नाही? कडीला बघायचं इथं. हो, 8 येतात, म्हणजे एवढी मोठी संख्या बेच्या पाड्यात येते. ठीक आहे. तीनची कसोटी काय? सर्व अंकांची बेरीज. 3 आणि 0 किती? 3. तीनच्या पाड्यात 3 येतात किंवा सरळ सरळ कळते की बा 3 10 30, तीनच्या पाड्यात 30 येतात म्हणून. 4 येतात, चारच्या पाड्यात 30 येतात का? नाही. 4 सत्ता 28, 4 1 4, 4 2 8, 4 3 12, 4 चौक 16, 4 25, 4 सक 24, 4 सत्ता 28, 4 8 32 नाही येत. पाचच्या पाड्यात बघा, 5 1 5, 5 2 10, 5 3 15, 5 चौक 20, 5 8 25, 5 सक 30 येतात. सहाच्या पण पाड्यात येतात. 2 आणि 3 म्हणलं की 6 असणार म्हणजे असणार. अर्धा द्या, 2 आणि 3, बेत्रिक 6 असणार, 2 आणि 3 असले की 6 असणार. सहाच्या पाड्यात 30 जातात, 6 पंचे 30. सातच्या नाही, आठच्या नाही, 9 नाही, थेट 10, 10 त्रिक 30. 11च्या पाड्यात 30, 12, 13, 14, 15. येस, 15 दोन्ही 30 आहे ना? 15 दोन्ही 30. मग डायरेक्ट 15 दोन्ही आलं म्हणजे आता दोन्ही आलं म्हणजे आता एकच येणार. 15 दोन्ही 30, मग 30 31, डायरेक्ट 30च येणार आता. मग एकूण अवयव किती आले बघा. एकूण अवयव किंवा विभाजक, टोटल फॅक्टर्स, 1 2 3 4 5 6 7 8 च सुद्धा उत्तर किती आलं? 8 आलं. सोपं आहे का अवघड आहे रे? सोपं आहे. ठीक आहे, तुम्ही मनानं करून बघा. 40चे अवयव विभाजक लिहा, विभाजकांची संख्या म्हणजे किती विभाजक येतात. ठीक आहे, 40चे करून बघा, 55चे करून बघा, है ना, 60चे करून बघा, ठीक आहे, 75चे करून बघा आणि 84 या संख्येचे करून बघा. ठीक आहे, काय अडचण आली तर व्हॉट्सअपला पाठवा. ठीक आहे.
ते कसे करायचे या क्रमांकावर, म्हणजे एखाद्या अडचणच आली तर पाठवा. ठीक आहे भाऊ, ठीक आहे ताई. विभाजक कळाले? पहिल्याचं उत्तर काय कमेंट बॉक्समध्ये पाठवा, दुसऱ्याचं उत्तर काय, तिसऱ्याचं काय, चौथ्याचं काय, पाचव्याचं काय. ठीक आहे. ऑनलाईन बॅच जॉईन करण्यासाठी सुद्धा या क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद. भेटूयात आपल्या लाईव्ह बॅचला. सगळ्यांना तोपर्यंत गुड बाय.